मासिक पाळी वेळेवर येत नाही तरी गरोदर राहण्यासाठी काय करावे यासाठीचा आजचा व्हिडिओ. नियमित मासिक पाळी म्हणजे रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम उत्तम असल्याची निशाणी. मासिक पाळीसंबंधी समस्या असलेल्या अनेक स्त्रियांना सतत भेडसावणारा प्रश्न म्हणजे अनियमित मासिक पाळी असेल तरी गर्भधारणा राहू शकते का? या प्रश्नाचे उत्तर आहे होय. अनियमित पाळी असेल तर योग्य उपचार घेऊन गर्भधारणा शक्य आहे. मासिक पाळी वेळेवर येत नाही आणि तुम्ही गर्भधारणेसाठी प्रयत्न करीत असाल तर अनियमित मासिक पाळीचे कारण काय आहे हे समजण्यासाठी तुमच्या डॉक्टरांशी कन्सल्ट करून घ्या. योग्य निदान आणि उपचार करून घ्या. मासिक पाळी वेळेवर न येण्याची अनेक कारणे असू शकतात, जसे की हार्मोनल इम्बॅलन्स, चुकीची जीवनशैली अशी अनेक कारणे असतील तरी औषध उपचारांनी रिझल्ट चांगलाच मिळू शकेल. पॉलिसिस्टिक ओव्हरियन सिंड्रोमसारखी हार्मोनल समस्या असेल, प्रायमरी ओव्हॅरियन सिंड्रोम, वेळेवर ओव्ह्युलेशन होत नसेल, गर्भाशयाचे अस्तर जाड बनत असेल, प्रोलॅक्टिनची उच्च पातळी असेल, थायरॉईड इम्बॅलन्स असेल, इंट्रायुटेरियन सिंड्रोम म्हणजेच गर्भाशयात स्कार टिश्यू बनत असतील तरी मासिक पाळी ही अनियमित होत असते. यापैकी एखाद्या कारणांमुळे मासिक पाळी वेळेवर येत नसेल तर मात्र वंध्यत्व समस्या निर्माण होते. त्यामुळे वेळीच निदान व उपचार घेणेही योग्य राहील.